आषाढी एकादशी येते, सगळे वारकरी विठूच्या दर्शनासाठी निघालेत पायी दिंडीला. तर आज माझी कविता त्या विठू सावळ्या विठूच्या चरणी अर्पण असेल. आषाढी जरी आली वर्षाला तरी तुझी ओढ मात्र रोजचीच मनाला. आषाढी जरी आली वर्षाला तरी तुझी ओढ मात्र रोजचीच मनाला. वाटतो रोजच व्हावा सोहळा, आस तुझ्या भेटीची सदा मनाला. ना कुठली तक्रार ना कोणते मागणे, निरंतर हवे तुझी वाट तुडवणे. ना कोणती तक्रार ना कोणते मागणे, निरंतर हवे तुझी वाट तुडवणे. कसे ऋण फेडू तुझे सांग विठ्ठला, तुझ्यामुळेच पाहिले हे विश्व देखणे. नाही कधी वाटले पसरावी झोळी, तुझ्या पुढे मागण्या काही. नाही कधी वाटले पसरावी झोळी तुझ्या पुढे मागण्या काही. सांडिलेस ओंजळीत दोन मोती सुखाचे, म्हणूनच तर आज हा सोहळा मी पाही. न सांगताच जाणले न मागताच दिले सारे काही त्याने. न सांगताच जाणले न मागताच दिले सारे काही त्याने. का रे विठू भोळ्या भक्ताला इतके डोईजड केलेस तुझे देणे. तुझीच साथ होती म्हणून मला अंधारातही वाट घावली. तुझीच साथ होती म्हणून मला अंधारातही वाट घावली. जशी देहाला सोबत सावली तशी मला नेहमी माझी विठू माऊली. जशी देहाला सोबत सावली तशी मला नेहमी माझी विठू माऊली. तशी मला नेहमी माझी विठू माऊली.